Dapoli आगारातील नवीन आठ गाड्यांचे नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते लोकार्पण. लवकरच दापोलीमध्ये आणखीन नव्या बसेस देण्याचा प्रयत्न या पुढील काळात आपण करणार असून दापोलीवर लक्ष देतानाच खेड आणि मंडणगड येथे दुर्लक्ष होणार नाही, असे मत राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी Dapoli आगाराच्या ST बसेसच्या लोकार्पण सोहळ्यावेळी व्यक्त केले. Dapoli आगारामध्ये नव्या BS6 प्रणालीच्या बसेस दाखल झाल्या असून याचा लोकार्पण सोहळा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत Dapoli बसस्थानकामध्ये करण्यात आला. नव्या बसेस दाखल झाल्यानंतर चालक व वाहकांची जबाबदारी वाढली असून प्रवाशांना सुरक्षित सेवा देण्याबरोबरच प्रवाशांच्या वेळेची काळजी चालक वाहकाने घेण्याची गरज आहे. आगार व्यवस्थापनाने प्रवाशांना सुखकारक सेवा कशी देता येईल याकडेही लक्ष दिले पाहिजे, असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले.
झाला पाहिजे. आणि माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना माझ्या सूचना असतील की या नवीन गाड्यांचा सांभाळ करत असताना आपल्या कोकणामधील रस्ते हे अरुंद रस्ते असतात. डोंगर खोऱ्यामध्ये गाड्या चालवत असताना आपण म्हणजे सांभाळून चालवायच्या आहेत. आपल्या प्रवाशांची काळजी ही आपण सर्वांनी अधिक घ्यायची आहे, असं माझ्या सूचना असतील. एकंदरीत आपल्या सर्व सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आजच्या ह्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या महायुती शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 5000 नवीन बसेसचा संकल्प सोडला होता. या 5000 पैकी मला वाटतं 350 की 400 बसेस आता प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या 350-400 पैकी 8 नवीन गाड्या ह्या Dapoli आगारामध्ये आज त्यांचं आगमन झालंय. एकंदरीत महाराष्ट्राची लालपरीची गरज पाहता विशेषतः आमच्या कोकणामध्ये डोंगराळ भाग असल्यामुळे, पावसाळी दिवस जास्त असल्यामुळे पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडतो आणि रस्ते हे लवकर नादुरुस्त होतात, परिणामी गाड्या लवकर नादुरुस्त होतात आणि या नवीन गाड्यांची मागणी गेल्या अनेक दिवसांपासूनची होती, ती आज जवळपास पूर्ण होताना दिसते. आज 8 गाड्या ह्या नवीन गाड्या Dapoli आगाराकरता प्राप्त झालेल्या आहेत. पुढच्या काही दिवसांमध्ये इलेक्ट्रिक बसेस देखील येणार आहेत. Dapoli आगारामध्ये जवळपास 80 गाड्यांचा वापर होतो. या 80 गाड्यांपैकी जवळपास 40 ते 45 नवीन गाड्या पुढच्या काही महिन्यामध्येच आपल्या इथे भरती झालेल्या दिसतील. एकंदरीत आपल्या कोकणवासियांसाठी आणि महाराष्ट्रामधल्या एसटीने प्रवास करत असलेल्या प्रत्येक नागरिकासाठी एक चांगली उत्तम सोय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा असतील आणि परिवहन मंत्री आमचे प्रतापजी सरनाईक यांच्या पुढाकाराने ह्या नवीन गाड्या प्राप्त होत आहेत. त्यांचे दापोलीकरांच्या वतीने आणि महाराष्ट्रामधील तमाम नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आता ह्या 5000 बसेस टप्प्याटप्प्याने येणार आहेतच, परंतु त्या पुढे देखील मला वाटतं कालच परिवहन मंत्र्यांनी एक निर्णय घेतलाय की नवीन गाड्या दरवर्षी महाराष्ट्रामध्ये एसटी महामंडळाला प्राप्त होणार आहेत, जी अत्यंत गरज होती. एखादी नवीन गाडी आली किंवा एखादा समजा आता 5000 गाड्या घेतल्या, त्या मग 4, 5, 6 वर्ष सातत्याने वापरून पुन्हा मग नव्याने गाड्या घ्यायच्या, त्यापेक्षा दरवर्षी नवीन गाड्या घ्यायच्या आणि जुन्या गाड्या ह्या तिथे डिस्कंटिन्यू करायच्या. अतिशय चांगला निर्णय हा आपल्या सरकारने घेतलाय. मला कल्पना आहे की एसटी मध्ये प्रवासाच्या या म्हणजे भाड्यामध्ये दरवाढ देखील झालेली आहे, परंतु मला वाटतं नागरिकांची एक भूमिका सातत्याने राहिलेली आहे की 2-3 रुपये आम्ही जादाशी देऊ, परंतु आम्हाला प्रवास हा सुखकर झाला पाहिजे, तो चांगला झाला पाहिजे, तो व्यवस्थित झाला पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. नाहीतर तिकीट देऊन देखील तो दर किंवा पैसे देऊन देखील जर का प्रवास हा व्यवस्थित होत नसेल तर त्या बसेसना किंवा त्या सेवेला काही अर्थ राहत नाही. आणि म्हणून मला कल्पना आहे की दरवाढ जरी झालेली असली तरी सुद्धा नागरिक या दरवाढीचा च्या निमित्ताने ज्या नवीन गाड्या प्राप्त होत आहेत आणि म्हणून त्याचं स्वागतच आपले महाराष्ट्रामधील जनता करेल हा आमचा विश्वास आहे.